नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय रमाला स्वयंपाक करून देत नाही, स्वतः तो रमाला खाली बसवतो आणि आपल्या हाताने स्वयंपाक करत असतो. रमाला खूप वाईट वाटत असते, परंतु अक्षय काही ऐकायला तयार नसतात. तर रमा बसलेलीच असते, तर चाळीतील काही बायका ह्या येतात आणि ते पाहून त्या एकमेकींशी म्हणू लागतात की हे बघ, नवरा स्वयंपाक करतो आणि स्वतः कशी मात्र बसली, बघितली का कशी आहे ही असली बाया कुठे असते का, आणि तो बिचारा नवरा स्वयंपाक करतो. रमा हे सर्व ऐकते आणि तिला खूप वाईट वाटत असते. तेवढ्या तेथे सविता माने काकू येतात आणि त्या बायकांना रागवतात की येथे काय करतात, जेवायला वगैरे यायचं का काय म्हणून निघता की नाही इथून. तेव्हा त्यातील दुसरी बाई आपल्या त्या मैत्रिणीला म्हणते, अगं शोभे, नवऱ्याला तर हिने गडगडीत करून ठेवले. तेव्हा शोभा म्हणते की अगं आपल्याकडे असे नाही चालत, माझ्या तर नवऱ्याला अजिबात हे असे चालणार नाही. तर दुसरी बाई म्हणते की अगं माझ्या नवऱ्याला जर असे काम करण्यासाठी सांगितले की तो रिमोटच फेकून मला मारतो, आणि हे बघ हिला किती चांगला नवरा मिळाला, पण एखाद्याचा किती असा फायदा घ्यावा ग. तेव्हा सविता त्या दोघींना रागवते आणि म्हणते, कशाला लोकांच्या घरामध्ये डोकावता, तुमच्या घरामध्ये काही काम वगैरे नाही का, संपली का कामं, अगोदर स्वतःचा संसार सांभाळा आणि चला इथून चालत्या व्हा. रमासुद्धा हे सर्व ऐकत असते, तिला खूप वाईट वाटते. सविता काकू त्या बायकांना तिथून घेऊन जाते. तर अक्षयचा स्वयंपाक हा चालूच असतो. त्यानंतर इकडे पंकज हा मुकादमांच्या घरी आलेला असतो आणि तो सीमा आणि आनंद यांना म्हणत असतो की रमा आणि जावईबापू कुठे जातील, त्यांच्याकडे पैसा नाही, कपडे नाही, कुठे राहतील ते, कुठे गेलं असतील आणि कसे जगत असतील. तेव्हा सीमा म्हणते की पंकज भाऊजी तुमचं बरोबर आहे, परंतु मला वेगळीच काळजी वाटते. आणि आनंदला म्हणते, शशिकांत जर आत्ता आले तर भाऊजींना येथे पाहून ते गेल्यासारखा आरडाओरडा करतील. तेव्हा आनंद म्हणतो की हो आई, आणि पंकज काकाला म्हणतो की खरंच काका आत्ता यावेळी तुम्ही घरी जा, नाहीतर जर बाबा जर आले आणि त्यांनी पाहिलं तर नाग असा आरडाओरडा होईल आणि हवं तर आपण दोघे त्यांना शोधण्यासाठी उद्या जाऊयात. तेव्हा पंकज काका म्हणतात की ठीक आहे, आणि ते जायला निघतात. तर तेवढ्यात गाडीचे हॉर्न ऐकू येतात. तर सीमा घाबरते आणि हे नक्की आले असे वाटते. तर पंकज काका पुन्हा माघारी फिरतात. आनंद त्यांना देवघराच्या पाठीमागे लपवतो. तेव्हा शशिकांत आतमध्ये येतो. तर आनंद आणि सीमा आपले एकमेकांबरोबर बोलण्याचे नाटक करतात, परंतु थोडेसे घाबरले असल्यामुळे शशिकांत विचारतो की काय झाले इतकं घाबरण्यासाठी, आणि त्यांना पंकज काकाची चप्पल तेथे दिसते. तेव्हा शशिकांत म्हणतो की आपल्या घरी कुणी आले आहे का, तुम्ही इतके का घाबरलात? आणि सीमावर ओरडून विचारतो की सीमा खरे सांग की कोण आले म्हणून, आणि जोरजोराने ओरडू लागतो. तर सीमा काही उत्तर देत नसते. तेवढ्यात पार्वती आजी येते आणि काय झाले असे विचारते. शशिकांत विचारतो की त्या दळभद्री चपला कुणाच्या आहेत? तर लगेच सीमा म्हणणार माळी काका, तर आनंद म्हणतो की सिक्युरिटी. आणि परत दोघे एकमेकांच्या विरुद्ध बोलतात, म्हणजे सीमा म्हणते की सिक्युरिटी आणि आनंद म्हणतो की माळी. नेमकं एका वेळी काय उत्तर द्यायचे हे त्यांना समजत नाही. आनंद म्हणतो की आई सिक्युरिटी, तेव्हा सीमासुद्धा म्हणते की सिक्युरिटी. तर शशिकांत विचारतो की सिक्युरिटी येथे बाहेर चपला काढून तिकडे पहारा देतो का? सीमा म्हणते की हो असेनच. तर शशिकांत म्हणतो की सीमा, मी तुला पुन्हा विचारतो की रमाच्या घरचे कोणी आलेले आहे का? तेव्हा शशिकांत इकडे तिकडे शोधू लागतो. तर सीमा खूपच घाबरते आणि नाही, इकडे रमाच्या घरचे कोणी आलेले नाही असे घाबरतच उत्तर देते. पंकज काका हे सर्व ऐकत असतात. त्यानंतर इकडे अक्षय मस्त अशा चपात्या बनवतो. तेव्हा रमा उठते आणि अक्षयला म्हणते की तुम्ही बाजूला व्हा, मी करते हे सर्व. अक्षय म्हणतो की अगं राहून दे, मी करतो ना. रमा म्हणते की आओ मी आहे, तुमचं हे काम नाही, तुम्ही कशाला करता? अक्षय म्हणतो की लहानपणापासून मला स्वयंपाक करण्यासाठी आवडतो. रमा म्हणते की आओ तुम्हाला कसे समजत नाही, माझं काम मला करून द्या, त्या बायका काय म्हणत गेल्या तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा अक्षय म्हणतो की कोणी काही मला म्हणत होते का? आणि तो रमाला ती पोळी पलटवण्यासाठी सांगतो आणि बाहेर येतो आणि त्या बायका तिथून जातच असतात. तर रमा त्यांना आवाज देऊन थांबवतो आणि तुम्ही दोघीच आहात का? आणि माने काकूंना म्हणतो की काय ओ ताई, या दोघी आमच्या घरात डोकावून पाहत होत्या का? तेव्हा माने काकू म्हणतात की दादा तुम्ही मनाला लावून घेऊ नका, मी त्या बायकांना बोलले की लोकांच्या घरामध्ये डोकावत नका जाऊ. तेव्हा अक्षय म्हणतो की सकाळी मी पाणी भरले तेव्हासुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होता, आता मी माझ्याच घरामध्ये स्वयंपाक करतो तेव्हासुद्धा तुम्हाला का प्रॉब्लेम होतो? मी काही गुन्हा करत नाही. तेव्हा त्यातील एक बाई म्हणत असते की आओ आम्ही फक्त इतकेच म्हटलो की रमा खरंच खूप लकी आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्हीसुद्धा लकी होतान, तुम्ही तुमच्या नवऱ्यांनासुद्धा हे कामं सांगत जा की पाणी भरण्यासाठी, पोळ्या लाटून देण्यासाठी. तेव्हा माने काकू विचारतात की काय गं, तुमचे नवरे किती तुमचे काम ऐकतात? तेव्हा त्यातील एक बाई म्हणते की भाजी निवडतात आणि दुसरीचा विचारतात तर ती म्हणते माझा नवरा घरात असल्यानंतर नॉनव्हेज बनवतो. तेव्हा अक्षय म्हणतो की खरंच छान, त्यामुळे अजून त्यांच्याकडे जबाबदारी कामाची वाढवा, त्यांना जास्त कामाला लावा आणि तुम्ही जास्त बिझी असतात, कारण तुमच्यामध्ये ही जास्त बिचारी ती जास्त बिचारी याचेच कॉम्पिटिशन चालते. त्यामुळे हे असे बिचारे गेम खेळण्यापेक्षा कोण कसे वागते, कोण काय करतात याच्याकडे लक्ष द्या. मी माझ्या बायकोला मदत करतो कारण माझे माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे आणि तो संसारसुद्धा आमच्या दोघांचाच आहे, मग आम्ही दोघांनी कष्ट घ्यायला नको का? ती बिचारी रोज दिवसभर काम करून दमते म्हणून थोडीशी मदत मी तिला करतो, त्यात काय झाले? जसे मला पाणी लागते तशी मला भूकसुद्धा लागते, मग अन्न खाण्यासाठी स्वयंपाक करायला नको का? आणि ते मी करतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या नवऱ्यांना घरी गेल्यानंतर हे काम करायला सांगा. आणि तुम्ही दोघे मिळून जर हे काम करत असतात तर घरातील मुलेसुद्धा पाहतील आणि त्यांनासुद्धा वाटेल की हे दोघे करतात, मग ते सुद्धा काम करण्यासाठी लागतील. आणि उद्या परदेशात गेल्यानंतर असे नको व्हायला की आई ब्रश दे, आई टॉवेल दे, शर्ट दे, असे नको व्हायला. त्यामुळे तुम्ही तुमच्या नवऱ्यांना आणि मुलांना स्वावलंबी बनवा. अगोदर त्यांना शिकवा, मोठे करा, म्हणजे मग देशसुद्धा सुधारेल. आणि आणखीन एक गोष्ट, जर कुणाचा संसार हा उत्तम सुरू असेल तर त्यात नावं ठेवू नका, त्यांना सतत टोचून टोमणे मारू नका, जरा कौतुक करण्याचे शिका. तेव्हा माने काकू त्यांना म्हणते की मी तुम्हाला सांगत होते की त्यांच्या घरात डोकावू नका, कशाला डोकावून पाहत होत्या. तेवढ्यात रमा अक्षयला आवाज देते तर अक्षय म्हणतो की आहो, असे तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्याला ओरडायचे शिका. त्यानंतर इकडे शशिकांत सीमाला विचारत असतो की त्या चप्पल कुणाच्या आहेत ते अगोदर सांग. तेवढ्यात रमाकांत काका हे उतरत खाली येतात आणि ती चप्पल माझी बागेमध्ये काम करण्याची आहे, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा शशिकांत म्हणतो की चप्पल तुझी आहे, मग आनंद इतका कावराबावरा का झाला आणि सीमा इतकी घाबरलीस का? सीमा म्हणते की असे काही नाही. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की तू इतका ओरडला मग कुणाला सुद्धा वाटेनच ना की आपल्याकडून काही चूक तर झाली नाही आणि तुझी त्यांना भीती वाटते. तर शशिकांत म्हणतो की मी मर्द आहे, त्यामुळे भीती तर वाटायलाच हवी. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की ह्या भीतीपोटी एक दिवस सर्व तुला सोडून जातील आणि तेव्हा तुला समजेल की प्रेमाने वागणं किती गरजेचं होतं, कारण त्यावेळेला तुझ्यातील मर्द ते दुःख नाही पचू शकणार. तेव्हा शशिकांत म्हणतो की ह्या मर्दला कधी दर्द नाही होत हे तुला समजले का? त्यानंतर इकडे रमा अक्षयला म्हणत असते की इतके सर्व काही घडले त्यावेळी तुम्ही काहीच करू शकला नाहीत म्हणजे शशिकांतला, आणि बायकांना बाहेर लगेच प्रवचन द्यायला निघून गेलात, मग त्या परिस्थितीत तुम्ही इतके शांत कसे राहू शकलात? तेव्हा अक्षय म्हणतो की मी शांत आहे कारण मला जरा बरे वाटते, माऊलींची गाडी जळाली हे तर मला वाईट वाटतेच, आपण त्यांचेही पैसे देऊन टाकू. आणि मला एका गोष्टीचं बरं वाटतं की त्या शशिकांत मुकादम यांच्याशी असलेले माझे सर्व संबंध आता तुटले, त्या माणसाचा आणि माझा आता काही संबंध नाही, त्याने मला खूप बरे वाटते, फक्त माझा आईसाठी जीव तुटतो. तेव्हा रमा म्हणते की कमाल आहे तुमची खरंच, इतक्या लवकर तुम्ही कसे विसरू शकता हो सर्व, माझ्या डोळ्यासमोर अजून सुद्धा तेच येते. अक्षय म्हणतो की रमा आता आपल्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित होणार, वाईट घडून घडून किती वाईट घडणार आणि आता वाईट घडण्यासारखे राहिले तरी काय, वाईट प्रसंगाची मालिका आता संपली, आता जे काही होणार ते चांगले होणार, तुझा माझ्यावर विश्वास आहे, तू माझ्यासोबत आहे, मग आणखीन मला काय पाहिजे, आपण सर्व काही नव्याने उभे करू. रमा अक्षयकडेच बघत असते. त्यानंतर इकडे शशिकांत रमाकांतला म्हणत असतो की जास्त शहाणपणा करू नको, तुझ्या चप्पल आहे ना मग त्या बागेमध्ये सोडून ये. तर पार्वती आजी म्हणते की शशिकांत कशाला नादाला लागतो, तो म्हटला ना त्याच्या चप्पल आहे, मग कशाला इतकं विषय वाढवतो. तेव्हा आनंद रेवाला विचारतो की तू आणि शशिकांत मुकादम कुठे गेला होतात? तेव्हा रेवा म्हणते की आम्ही ऑफिसमध्ये. तर शशिकांत म्हणतो की कॅफे. तर शशिकांत म्हणतो की ऑफिस, तर रेवा म्हणते की कॅफे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की कशाला पुन्हा विषय वाढवतात, चला सर्वांनी आतमध्ये या. तर सीमा घाबरलेली असते. तर शशिकांतचे तिच्याकडे लक्ष जाते आणि तो सीमाला पुन्हा विचारतो की खरं सांग की कोण आलेत. तेवढ्यात पंकज काकांना थोडासा खोकला येतो. तर शशिकांत म्हणतो की रमाच्या घरचे नक्की कोणीतरी आलेले आहे. तर पार्वती आजी म्हणत असते की शशिकांत अरे मी घरातच आहे, कोणी आलेले नाही. तेव्हा शशिकांत पुन्हा इकडे तिकडे शोधू लागतो. तेव्हा पार्वती आजी पुन्हा ओरडते. तर रेवा आणि शशिकांत आतमध्ये निघून जातात. तर सीमाच्या जीवात जीव येतो. तर आनंद लगेच पंकज काकांना बाहेर बोलावतो. आनंद म्हणतो की पंकज काका शिंकला असता तर पंचायत झाली असती. पंकज म्हणतो की दम कोडला होता माझा तिथे. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की काका पहिले तुम्ही बाहेर जा, नाहीतर हा दादा पुन्हा बाहेर येईल. तेव्हा पंकज काका म्हणतात की या लोकांना पक्क माहिती आहे की रमा आणि जावईबापू कुठे राहतात, हे आपल्यापासून लपवतात, परंतु काही झाले तरी मी माझ्या लेकी आणि जावईला शोधून काढेल. तर आनंद म्हणतो की काका चला मी तुम्हाला बाहेर सोडवण्यासाठी येतो. तेव्हा ते दोघे बाहेर येतात. तर पंकज म्हणतो की खरंच आनंदराव मला खूप टेन्शन आले, आता मी रमाच्या आईला काय उत्तर देऊ? तर आनंद म्हणतो की तुम्ही जर कुणाला सांगणार नसेल तर मी तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे की रमा आणि अक्षय कुठे राहतात आणि खूप वाईट परिस्थितीमध्ये राहतात ते, आणि ते जर रमाच्या आईला समजले तर त्या आणखीन टेन्शन घेतील. तेव्हा पंकज काका आनंदरावला विनंती करतात की तुम्ही प्लीज मला त्यांच्याकडे घेऊन चला. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय जेवायला बसलेले असतात. अक्षय जेवत असतो, रमा काही जेवत नसते. अक्षय विचारतो की रमा काय झाले, जेवण कर, जेवणावर कशाला राग ते, तू अगोदर जेवण कर. तर रमा म्हणते की तुम्ही इतके निश्चिंत कसे राहू शकता, तुम्ही असे नव्हते. तर अक्षय म्हणतो की या परिस्थितीमुळे मी इतका बदललोय, कारण चिडण्यासारखं असं माझ्याकडे काहीच नाही. पैसा आणि आडनाव ह्या दोन्ही गोष्टी मी सोडून दिल्या, त्यामुळे मला कशाची भीती वाटत नाही. आता मी धीट झालो, त्यामुळे तू सुद्धा घाबरू नको, जेवून घे. म्हणून तो आपल्या हाताने रमाला भरवायला लागतो. तर रमाला तेच टेन्शन येत असते की आपल्यामुळे माऊली दादांचे किती नुकसान झाले, माझ्यामुळे त्यांचं सर्व वायाला गेले, आता आपण त्यांना कसे तोंड दाखवायचे. घरी आपण सांगितले एका महिन्यात आपण 1 लाख रुपये कमवून आणू, कसे होईल ते? तुमची माझ्यामुळे खरंच काय अवस्था झाली आणि हे सर्व माझ्याचमुळे होते. म्हणून रमा रडते. तर अक्षय म्हणतो की का, आणि प्रेमाने तिचे डोळे पुसतो आणि जेवून घे रमा असे म्हणतो. तर अक्षय तिला प्रेमाने भरवत असतो, परंतु रमा मनात म्हणत असते की कदाचित मी तुमच्या आयुष्यात नसेन तेव्हा तुमचा आनंद परत येईल, मी नसेल तरच हे सर्व नीट होईल. म्हणून अक्षयच्या या अवस्थेला रमा स्वतः जबाबदार असल्याचं तिच्या मनात मानून ती अक्षयला सोडून जाण्याचा निर्णय घेते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षयला जाग येते आणि रमा तेथे नसते. तो रमाला आवाज देऊ लागतो. रमा नेमकं कुठे गेली असेल म्हणून अक्षय चाळीच्या बाहेर येतो आणि रमाला शोधू लागतो.
तेथे सर्वांना तो विचारत असतो की येथे दोन वेण्यावाली मुलगी कुणाला दिसली का, परंतु कोणी नाही बोलत असतात. त्यानंतर इकडे रमा ही रोडने जात असते आणि तिला सर्व मागचे क्षण आठवतात की मुकादमांचे घरचे तिच्याबरोबर कसे वागले आणि अक्षयने तिच्याबरोबर घर सोडल्याचे, मणिमंगळसूत्र तिच्या गळ्यात घातल्याचे ते सर्व क्षण तिला आठवतात आणि ती त्या मंगळसूत्राकडेच पाहत असते. तर इकडे अक्षय रमाला म्हणजे शोधून थकलेला असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जान्हवी ही आरतीला म्हणत असते की रेवाने नक्की तुझे रिपोर्ट्स घेतले असणार आणि ज्या रिपोर्ट्सवर तुझं नाव आहे त्याचे स्टिकरवर तिने तिचे नाव चिटकवले असणार. आणि जान्हवीच्या लक्षात येते की म्हणजे रेवाचे बाळ वगैरे काही नव्हतेच आणि ते पडलेले सुद्धा नाही. तर आरतीला हे सर्व लक्षात येते आणि धक्का बसतो. त्यानंतर इकडे पंकज काका, आनंद दादा हे भूषण बरोबर घरी येतात. त्यांना पाहून रमाला खूपच आनंद होतो. तेव्हा अक्षय रमाला विचारतो की तू एका गोष्टीचं उत्तर दे की तुझं मणिमंगळसूत्र कुठे आहे. तर इकडे रेवा खूप रडत असते आणि काही झाले तरी आत्ताच्या आत्ता तुम्ही अक्षयला घरी घेऊन या, नाहीतर मी. तेव्हा शशिकांत म्हणतो की जास्त नाटक करू नकोस, नाहीतर मी सुद्धा तुला घरातून बाहेर काढेल. तर रेवा खूप घाबरते. तेव्हा आता पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.